नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत छोटी आणि अगदी सोपी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझा नमस्कार फुकाचा, तुमचा आशीर्वाद लाख मोलाचा. रावांचं नाव घेते, संसार हो सुखाचा. चोहोकडे लावल्या चार समया, मध्ये पसरले आसन. राव बसले पूजेला, लक्ष्मी झाली प्रसन्न. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. मुंबई आहे सर्वांच्या स्वप्नाची नगरी, मी सुखी आहे कारण राव पडले माझ्या पदरी. माझं नाव घेताना राणी करते ब्लश, लाईफमधले टेन्शन सारे होणार आता फ्लश. खेळत होतो पबजी, आला ब्ल्यू झोन, राणीचं नाव घेतो शोधून सेफ झोन. रुसलेल्या राधेला म्हणतो कृष्ण हास, रावांना भरवते मी प्रेमाचा घास. तेलाच्या दिव्यात तुपाची वात, रावांचे नाव घेऊन करते संसाराला सुरुवात. गाथा पोथी वाचते, गाते मी अभंग, रावांच्या संसारात आहे मी दंग. चंदनाच्या झाडाखाली हरणी घेते विसावा, रावांचे नाव घेते आशीर्वाद असावा. दुर्वाची जुळी वाहतो गणपतीला, राणीसारखी पत्नी मिळाली आनंद झाला मला. दवबिंदूच्या थेंबाने चमकतो फुलाचा रंग, सुखी आहे संसारात राणीच्या संग. वसंत ऋतूच्या आगमनाने शीतल होते धरणीची काया, रावांचे नाव घेऊन पळते सासूबाईच्या पाया. हत्तीच्या अंबारीला मखमली झुलं, माझी राणी नाजूक जसे गुलाबाचे फुलं. सूर्यचंद्राला पाहून भरती ओहोटी येते सागराला, राणीची जोड मिळाली माझ्या जीवनाला. असेच नवनवीन आणि सोपी उखाणे बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.